ऊसाला पहिली उचल 4000 रुपये मिळावी यासाठी ऊस आंदोलनाची पहिली ठिणगी पडली आहे. सोमवारी सकाळी बहे बोरगाव रस्त्याला ऊसाने भरलेले tractor अडवून हवा सोडली. जोपर्यंत कारखाने पहिली उचल जाहीर करत नाहीत तोपर्यंत ऊसतोडणी करू नका असे आवाहन शेतकरी संघटनांनी केले आहे. यावर्षीही ऊस आंदोलनाचा भडका उडण्याची शक्यता आहे. गळीत हंगाम 2023-24 गळीत हंगामातील 200 रुपये अंतिम हप्ता व गळीत हंगाम 2024-25च्या 3700 रुपयाची प्रतिटन पहिली उचल मिळावी अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे. तर ऊसाला पहिली उचल 4500 रुपये मिळावी व दुसरा हप्ता 500 रुपये मिळावा अशी बळीराजा शेतकरी संघटनेची मागणी आहे. गेल्या वर्षी ऊस दरावरून आंदोलन चांगलेच पेटले होते. सोमवारी सकाळी बहे बोरगाव रस्त्याला ऊसाने भरलेले tractor कारखान्याकडे निघाले होते. त्यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे, शेतकरी संघटनेचे शहाजी पाटील, अशोक सलगर, हसन मुल्ला, जयवंत पाटील, सुनील सावंत आदींनी हे tractor अडवले. पहिला दिवस आहे त्यामुळे फक्त हवा सोडत आहे. जोपर्यंत कारखाने पहिली उचल जाहीर करत नाहीत तोपर्यंत ऊस तोडणी करू नका असं आवाहन बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे यांनी केले आहे. कारखानदार निवडणुकीसाठी लाखो कोट्यवधी रुपये खर्च करतात आणि त्यांच्याकडे शेतकऱ्यांना गत हंगामातील 200 रुपये द्यायला नाहीत. पहिली उचल जाहीर केल्याशिवाय ऊसतोडणी करू देणार नसल्याचा इशारा शेवाळे यांनी दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.